Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कच्च्या बटाट्यामध्ये रवा घालून अतिशय वेगळी, युनिक, यापूर्वी कधी न केलेली, न पाहिलेली अशी रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी खूप जास्त सोपी आहे, पटकनी बनणारी आहे आणि अगदी कमीत कमी साहित्यामध्ये सुद्धा आहे. जी रेप रेसिपी आपण बनवत आहोत ना, त्या रेसिपीचं साहित्य तुमच्या घरात नक्कीच असणार आहे आणि हा पदार्थ तुम्ही व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या लगेच बनवाल, कारण की खूप जास्त अप्रतिम ही रेसिपी तयार होते. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी आपल्याला इथे एक बटाटा लागणार आहे. आता हा पदार्थ मी दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार एक बटाटा पुरेसा आहे. आता बटाट्याची इथे मी साल काढून घेतलेला आहे. कच्चाच बटाटा वापरायचा आहे. साल काढून झाल्यानंतर बटाटा आपल्याला छान असा बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक किसणी नसेल तर तुम्ही जाड किसणीने किसला ना तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, छान असा बारीक बटाटा मी किसून घेतलेला आहे. आता हा बटाटा आपल्याला स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. बटाटा नेहमी किसल्यानंतर स्वच्छ असा एक ते दोन पाण्याने धुतला ना म्हणजे बटाटा छान पांढरा शुभ्र निघतो. तर बघा, आता इथे मी बटाटा छान असा धुवून घेते. बटाटा धुतल्यानंतर त्याच्यातलं आपल्याला अगदी मुठीने पिळून असं पाणी काढून घ्यायचं आहे. अजिबातच बटाट्यामध्ये पाणी वगैरे राहिलं नाही पाहिजे. तर इथे बघा, छान असं मी व्यवस्थित मुठीने निथळून पाणी काढून घेतलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये बटाटा काढून घेतलेला आहे. आता यासाठी आपल्याला एक छोटी वाटी बारीक रवा लागणार आहे. जर बारीक रवा नसेल तर त्याऐवजी तुम्ही जाड रवा वापरला ना तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे थोडीशी आपण कोथिंबीर चिरून घेऊया. या पदार्थाला कोथिंबीर नक्कीच घाला, कारण की कोथिंबीरने या पदार्थाची चव जी आहे ना ती अजून जास्त दुप्पट होते. आता इथे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगते, आपण इथे कोणत्याही वड्या करत नाही, मेंदूवडे करत नाही किंवा मग धपाटे, थालीपीठं, उपमा अशी कोणतीही रेसिपी करत नाही. रेसिपी खूप जास्त वेगळी आहे, युनिक आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे बघा, कोथिंबीर छान बारीक कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत तीन ते चार, त्यासुद्धा एकदम बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. आता हा पदार्थ जर तुम्ही लहान मुलांसाठी देणार असाल ना तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये एक पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. भरपूर असे पांढरे तीळ घालून घ्यायचं आहे. आता थंडीचं वातावरण आहे त्यामुळे तीळ हे आवर्जून घाला, कारण की तीळ खाल्ले तर शरीरासाठी सुद्धा चांगलेच असते.
मिरच्या घालून घ्यायच्या आहेत लगेच आपल्याला. अशा पद्धतीने मिरच्या कट करून घातल्या ना की त्या दाताखाली आल्या ना की खायलासुद्धा छान लागतात. तर बघा आता हिरवी मिरचीसुद्धा इथे तेलावरती मी छान अशी परतून घेणार आहे. हिरवी मिरची परतल्यानंतर यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया फोडणीलाच. आणि जो बटाटा आपण किसून घेतला होता ना तो घालून घ्यायचा आहे. आता बटाटासुद्धा यावरती छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बटाटा वगैरे शिजवायच्या अगोदर जर तुम्ही मीठ घातलं ना तर अगदी पटकनी बटाटा शिजला जातो. तर इथे बघा एक ते दोन मिनटं इथे मी बटाटा शिजून घेतला आहे. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता पाणी जर तुम्ही एक वाटी रवा घेतला असेल ना तर त्याच्या दीडपट तुम्हाला म्हणजे एक वाटी रव्याला दीड वाटी तुम्हाला पाणी घालायचं आहे. तर इथे बघा पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. फास्ट गॅसवरतीच उकळी काढली ना की पटकन उकळी येते. आता पाण्याला उकळी आली की यामध्ये आपल्याला अगदी थोडा थोडा करून रवा घालायचा आहे. लक्षात घ्या, रवा एकदम असा वाटीने ओतू नका. व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने अगदी थोडा थोडा करून रवा घाला, म्हणजे जी रेसिपी आहे ना ती तुमची अगदी परफेक्ट होईल, फसणार वगैरे अजिबात नाही आणि र रव्याच्या गुठळ्यासुद्धा होणार नाही. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे रवा टाकताना आपल्याला, अजिबातच फास्ट वगैरे गॅस करू नका, नाहीतर मग रवा पटकन पाणी पिऊन घेईल आणि अगदी कोरडा पडेल. तर इथे बघा व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने अगदी थोडा थोडा रवा मी घालून घेते. रेसिपी खूप जास्त सोपी आहे, अगदी झटपट बनणारी आहे आणि हे साहित्य नक्कीच तुमच्यासुद्धा घरामध्ये अवेलेबल असणार आहे, त्यामुळे नक्कीच एकदा हा पदार्थ करून बघा. मुलांनाच काय मोठ्यांनासुद्धा अगदी आवडेल आणि पाहुणे रावळे आले ना तर नक्की आवर्जून करा, कारण की ते तुमचे कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. तर बघा सगळा रवा इथे मी घालून घेतलेला आहे आणि छान असं स्लो गॅसवरतीच मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस कुठेही फास्ट करू नका, नाहीतर मग रवा आहे ना तो खाली अगदी पटकनी चिटकून जाईल. पाण्याचं प्रमाण फक्त व्यवस्थित ठेवा, म्हणजे जे आपलं बॅटर आहे ना ते अगदी परफेक्ट असं होईल, पातळ वगैरे सुद्धा होणार नाही आणि जास्त घट्टसुद्धा होणार नाही. आता हे मिक्स करून झालेलं आहे. जे चमच्याला लागलेलं जे बॅटर आहे ना ते आपल्याला सुरीने एका काढून घ्यायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला हे एक ते दोन मिनटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. बघा आता इथे मी एक मिनिट झाकण ठेवून घेतलेलं. तर बघा एक मिनिटानंतर आपल्याला हे छान असं हलवून घ्यायचं आहे.
आता रवा अजून थोडा वेळ मला शिजवायचा आहे. जर तुम्ही दोन ते तीन मिनटासाठी जर झाकण ठेवलं ना तर मग तुम्ही पुन्हा झाकण ठेवण्याची गरज पडणार नाही. पण इथे जर्मलची कढई वापरल्यामुळे ना तर मी आधीमध्ये हे हलवत आहे. पण जर तुम्ही नॉनस्टिकची कढई वापरत असाल ना तर दोन मिनटासाठी कंटिन्यू तुम्ही हे झाकण ठेवलं ना तरीसुद्धा रवा जो आहे ना तो परफेक्ट शिजला जातो. कारण की शक्यतो रवा शिजायला फारसा वेळ लागत नाही, अगदी पटकन हा रवा शिजला जातो. तर बघा आपलं जे पीठ आहे ना ते अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायची आहे आणि एका प्लेटमध्ये आपलं जे बॅटर आहे, जे पीठ तयार झालेलं आहे ना ते काढून घ्यायचं आहे. पीठ सुरुवातीला खूप जास्त गरम आहे त्यामुळे लगेच वगैरे हात लावायचं नाही. पीठ छान असं थंड होऊन द्यायचं आहे. व्हिडिओ जर इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात, कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा अशा पद्धतीने थोडंसं इथे मी मोकळं करून घेते आहे, म्हणजे पीठ आहे ना ते अगदी पटकनी थंड होईल. तर इथे बघा छान असं कोमटसर झालं ना तरच आपल्याला हात लावायचा आहे, नाहीतर मग हात भाजू शकतो. तर इथे बघा पीठ थोडंसं कोमट झालेलं आहे, जास्तसुद्धा थंड वगैरे करायचं नाही. थोडंसं कोमट झालं ना की आपल्याला लगेच याचे गोळे करून घ्यायचे आहेत बघा. आता तुम्ही याला ना तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता, पण इथे मी बघा सिलेंडर शेपचा आकार देते. तुम्ही याचे गोल गोळेसुद्धा करू शकता, अगदी आपण ज्या पद्धतीने गुलाबजाम वगैरे करतो ना त्या पद्धतीने सुद्धा याचे गोळे तुम्ही करू शकता, किंवा मग अशा पद्धतीने आकार दिला ना ते सुद्धा खायला खूप जास्त छान लागतात. ही रेसिपी ना अधेमध्ये तुम्ही बनवली ना मुलांच्या डब्यासाठी वगैरे ना तरीसुद्धा त्यांनासुद्धा खूप जास्त आवडेल, किंवा मग पाहुणे रावळे आले साईड डिश म्हणून जर तुम्हाला काहीतरी नवीन बनवायचं असेल तर नक्कीच हा पदार्थ तुम्ही बनवू शकता, कारण की बनवायला अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होतो, झटपट बनवतासुद्धा येतो आणि कमीत कमी घरातल्या साहित्यामध्येच बनवता येतो. तर बघा अशाच पद्धतीने आता मी इथे सगळे जे गोळे आहेत ना ते करून घेते. अगदी पटपट होतात, जास्तसुद्धा वेळ लागत नाही. जर पीठ खूप जास्त राट असेल ना तर तुम्हाला खूप वेळ लागू शकतो, पण जर तुम्ही पाण्याचं प्रमाण आणि रव्याचं प्रमाण परफेक्ट ठेवलं ना तर वेळसुद्धा लागणार नाही. तर इथे बघा सगळे असे आपले जे आकार देऊन झालेले आहेत. आता याला तुम्ही काय नाव द्याल ना हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण की मी सुद्धा अजून याला कोणतं नाव दिलेलं नाही आहे. पण जर तुम्हाला कोणतं नाव सुचत असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. फक्त एक वाटी रव्यामध्ये भरपूर असे हे बाईट्स तयार झालेले आहेत. आता हे साईडला ठेवूया आणि गॅसवरती तेल तापत ठेवूया.
तेल अगदी कडकडीत तापून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे बघा, सुरुवातीला छोटासा गोळा टाकून बघितला होता मी. तो गोळा छान असा फुलला, वर आला की आपलं तेल अगदी परफेक्ट असं तापलेलं आहे. आता जे आपण गोळे करून घेतले आहेत ना ते एक एक करून सोडायचे आहेत. आता इथे पसरटी कढई आहे त्यामुळे मी एकदम जास्त सोडते, पण जर तुमची कढई लहान असेल ना तर तुम्ही थोडेफार सोडले तरीसुद्धा चालणार आहेत. पण शक्यतो हे जे बाईट्स आहेत ना ते अजिबातच चिटकत वगैरे नाही एकमेकांना, किंवा मग कढईलासुद्धा खाली चिटकत नाही, अगदी आरामात तळता येतात. आता हलक्या हाताने आपल्याला एक मिनिटानंतर हे हलवून घ्यायचे आहेत. झाऱ्या वगैरे लगेच लावू नका, अशा पद्धतीने काट्या चमच्याने हलवा किंवा मग दुसरा आपला साधा स्पून असतो ना त्याने हलवले तरीसुद्धा चालतील. अगदी फास्ट गॅसवरती आपल्याला हे तळायचं आहे. गॅस कुठेही स्लो करू नका, नाहीतर मग तुमची रेसिपी पूर्ण फसून जाईल, कारण की तुम्ही जर गॅस स्लो केला तर हे एकदम तेल पितील आणि अगदी मऊसूत पडतील. त्यामुळे कंटिन्यू आपल्याला फास्ट गॅसवरतीच हे तळून घ्यायचे आहेत. तर बघा, छान असा सोनेरी रंग येईस्तोपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. एक तीन मिनटं तरी याला लागतात तळण्यासाठी. तर आता बघा, सतत हलवत मी छान अशी गोल्डन रंग येईस्तोपर्यंत हे तळून घेतलेले आहेत. असाच गोल्डन रंग आला ना तरच हे छान असे क्रिस्पी होतात वरनं आणि आतून म्हणाल तर अगदी जाळीदार आणि कुरकुरीत होतात. तुम्ही याचा रंगसुद्धा पाहू शकता, अगदी छान असा दिसत आहे. आपण हॉटेलमध्ये सुद्धा कधीकधी स्टार्टर वगैरे मागवतो, पण अगदी अशा पद्धतीने घरच्या घरी नक्कीच एकदा हा स्टार्टर करून बघा. पाहुणे रावळे आले ना तर नक्कीच आवर्जून करा, कारण की ते सुद्धा अगदी आवडीने हा पदार्थ खातील. तर इथे बघा, जी दुसरी बॅच राहिली होती ना तीसुद्धा इथे मी तळून घेते. असाच गोल्डन रंग येईस्तोपर्यंतच तळायचा आहे, नाहीतर मग जे बाईट्स आहेत ना ते अगदी नरम पडतील, मऊ पडतील. आता हा पदार्थ तुम्ही नुसता खाल्ला ना तरीसुद्धा अगदी अप्रतिम लागतो. तर बघा, याचा आवाज तुम्ही ऐकूच शकता किती जास्त कुरकुरीत हे झालेले आहेत. तुम्ही चटणीसोबत खा किंवा मग टोमॅटो केचपसोबतसुद्धा मुलांना देऊ शकता, मेयोनीजसोबत देऊ शकता, कशासोबतही खाल्ले ना तरी अप्रतिमच लागतात. त्यामुळे नक्कीच एकदा हा पदार्थ करून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.